नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी सर्वात जास्त हेल्दी आणि पौष्टिक खायचं असेल आणि काय बनवायचं ते समजत नसेल तर ही रेसिपी नक्की पहा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. ही रेसिपी एकदा बनवली तर तुम्हाला वेगळं काही बनवायची गरजच पडणार नाही. इतकं मिनरल, कॅल्शियम, प्रोटीन, आयरन आहे. ज्यांचं वजन वाढलेलं आहे आणि तुम्ही डाएट घेत असाल तर त्या डाएटमध्ये ही रेसिपी नक्की ॲड करा. झपाट्याने वजनसुद्धा कमी होईल आणि मुलं पालेभाज्या खात नसतील तर हा मस्त पर्याय आहे. एकदा बनवलं की त्यांना सुद्धा कळणार नाही की इतकी चविष्ट आहे, ते सुद्धा पालेभाज्या वापरून हा नाश्ता बनवलेला आहे. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक लहान जुडी पालक घ्यायचा आहे आणि पालकला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्याची देठं काढून घ्यायची आहे आणि पालकला शक्य असेल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. मी ही रेसिपी 4 ते 5 लोकांसाठी बनवत आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्यामध्ये मी सविस्तर माप दिलेला आहे. पालकला चांगल्या प्रकारे बारीक कापून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता जितक्या क्वांटिटीमध्ये मी पालक घेतलेले आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये मेथी घेतलेली आहे. मेथी मार्केटमधून आणली की त्यालासुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ह्याची देठं काढून बाजूला करायची आहे आणि जितकं शक्य होईल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. मेथीबरोबर तुम्ही एक जुडी कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आता हा नाश्ता बनवण्यासाठी एक विशेष काळजी घ्यायची आहे. दोन्ही जिन्नस म्हणजेच की पालक आणि मेथी शक्य असेल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे आणि दोन्ही बारीक कापून झालं की एकत्रच एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता थोडा वेळ ह्या पालेभाजीला आपण बाजूला ठेवू. तर इथे दुसरीकडे आपल्याला एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी एक मोठी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच की बेसन घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये 150 ग्राम इतकं बेसन आहे आणि ह्यासोबतच 50 ग्राम आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, म्हणजेच की अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या किंवा तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर इतक्याच क्वांटिटीमध्ये तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरू. सर्वात प्रथम इथे 1 चमचा लाल तिखट वापरूया किंवा तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा ओवा वापरायचा आहे किंवा तुम्ही ओव्या जागी जिरे वापरला तरी चालेल. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, सोबतच रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर आणि ह्या नाश्त्याची चव आणखीन चांगली येण्यासाठी अर्धा ते 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तुम्ही आलं लसणाच्या पेस्ट बरोबर 1 ते 2 हिरवी मिरचीचा ठेचा बनवून टाकलं तरी चव आणखीन दुपटीने वाढेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगोदर आपल्याला ह्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे पिठामध्ये. मंडळी, तुम्हाला बेसन वापरायचं नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता, पण गव्हाचं पीठ वापरताना तुम्हाला जितकं तुम्ही गव्हाचं पीठ घेणार तितकंच तुम्हाला रवा सुद्धा घ्यायचा आहे किंवा ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल, पण ज्वारीचं पीठ वापरल्यावर तुम्हाला रवा ज्वारीच्या पिठापेक्षा जास्त घ्यावा लागेल चांगल्या प्रकारे बाइंडिंग येण्यासाठी. मग त्यामध्ये तुम्हाला तांदळाचे पीठ वापरायचं नाही. रवा वापरल्याने हा नाश्ता कुरकुरीत सुद्धा होतो आणि जास्त वेळ राहिला तरी म्हणजे थंड राहिला तरी कुरकुरीतपणा ह्याचा जात नाही, म्हणून इथे रवा वापरणं फारच गरजेचं आहे. असा अगोदर आपल्याला पिठामध्ये मसाले चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्वत्र मसाले पसरले की नाश्त्याला चव चांगली येते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही, मीडियम टाईपमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी का वापरायचं आहे, गाठी बनणार नाही, म्हणजेच की लम्स बनणार नाही. एकदा संपूर्ण पाणी वापरलं की बॅटरची कन्सिस्टन्सी चुकण्याची सुद्धा जास्त शक्यता असते, म्हणून थोडं थोडं आपल्याला पाणी वापरायचं आहे. ना सोडा वापरायचा ना इनो वापरायचा, ना कोणते जिन्नस तासन तास भिजत ठेवायचं, ना फर्मेंटेशनसाठी हे बॅटर ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला अगोदर बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. पुढे जाऊन पाणी लागणार आहे, पण अगोदर आपल्याला असं मीडियम टाईपमध्ये बॅटर तयार करून ठेवायचं आहे. आता मंडळी ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. रवा भिजून सेट होण्यासाठी आपल्याला 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे.
तर मंडळी आपण झटपट 5 मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास 2 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. 1 ते 2 मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे 4 ते 5 बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. तर पूर्ण जिन्नस मी एक 3 ते 4 मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया.
मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास 1/4 कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी
व 2 ते 3 दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त 1 चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही. एकदम झटपट चटणी. चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्तासुद्धा बनवून घेऊ.
तर मंडळी 8 ते 10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा ह्याची कन्सिस्टन्सी चेक करायचं आहे, कारण की रवा भिजल्यामुळे थोडासा घट्ट होतो. पाहू शकता हलकासा घट्टपणा आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे, पण पाणी मिक्स करण्या अगोदर ह्याच्यामध्ये पालेभाज्या मिक्स करायच्या आहे. म्हणजे आपण जे कापून ठेवलं होतं मेथी आणि पालक, त्याला ह्याच्यामध्ये एकजीव करायचं आहे. तुम्ही आता ह्याच्याबरोबर आणखीन 1 ते 2 भाज्या वापरू शकता, पण मी फक्त मेथी आणि पालकच वापरत आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये गाजर वापरू शकता बारीक कापून, किंवा किसून वापरू शकता, किंवा एक कांदा वापरू शकता, किंवा टमाटर, पत्ता कोबी सुद्धा वापरू शकता. तर आपण पाहू शकता मंडळी, पालेभाजी ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेली आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला पातळ बॅटर बनवायचं आहे, म्हणजे ताकासारखं पातळ बॅटर बनवायचं आहे. एकदा हा नाश्ता बनवला की तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा किंवा पोहे, उपमा खाणं विसरून जाल. आणि जे डाएट करतात किंवा ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी सुद्धा हा नाश्ता आठवड्यामधून 3 ते 4 वेळा नक्की खायचा आहे. वजनही झपाट्याने कमी होणार आणि डायबिटीस सुद्धा मस्तपैकी कंट्रोलमध्ये राहणार. असं चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घेतलं की बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पातळ पाहिजे ना. ह्याच्यामध्ये आपल्याला इनो वापरायचा आहे ना सोडा वापरायचा. एकदम झटपट असा नाश्ता होतो आणि सर्वात जास्त पौष्टिक आणि हेल्दी. आता थोडा वेळ ह्याला आपण बाजूला ठेवू.
आता इथे हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर डोसा तवा घेतला तरी चालेल. आणि ह्याला वरतून असं तेल लावायचं आहे आणि थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. असं अगोदर आपल्याला कोटिंग करून ठेवायची आहे तेलाची, किंवा तेल पसरवल्यानंतर थोडंसं ह्याला पुसून घेतलं तरी चालेल. असं पसरवून पण घ्यायचं आहे आणि पुसून पण घ्यायचं आहे. आणि तव्याला चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
आता ह्या नाश्त्यामध्ये आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे, ज्याच्याने ह्या नाश्त्याची चव आणखीन दुपटीने वाढेल. ते आहे अर्धा लिंबू किंवा एक लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता, तुम्हाला लिंबू आवडत असेल तर, अन्यथा नाही वापरलं तरी चालेल. पण मी सजेस्ट करणार लिंबू वापराच. लिंबू वापरल्याने चव बॅलन्स राहते. आणि चांगल्या प्रकारे लिंबूला ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. असं तवा गरम होईपर्यंत आपल्याला लिंबू मिक्स करून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव झालं की बॅटर पूर्णपणे परफेक्ट तयार होतो. आता हे बॅटर आपल्याला कोणत्याही चमच्याने नाही सोडायचं आहे, अशी मोठीशी वाटी घ्यायची आहे आणि मोठ्या वाटीमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. काय होणार, आपण थोडं थोडं तव्यावर पसरवलं की अर्धा भाग चांगल्या प्रकारे भाजला जातो आणि अर्धा भाग कच्चा राहतो, त्याच्याने नाश्ता चुकण्याची जास्त शक्यता असते. आणि एकदाच असं वाटीमध्ये घेऊन तव्यावर हा नाश्ता पसरवला तर परफेक्ट भाजला जातो, कच्चा सुद्धा राहणार नाही. म्हणून अशी मोठीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर काढून घ्यायचं आहे.
तर मंडळी इथे तवा सुद्धा एकदम कडकडीत गरम झालेला आहे, हलकासा धूर निघत आहे. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि जे आपण वाटी भरून ठेवली होती ती असं कडेने पसरवायची आहे. असं एकदाच पसरवलं की डोसा एकदम परफेक्ट तयार होतो.
आणि मग मध्यभागी पसरवायचं आहे. आता चमच्याने थोडंसं ह्याला पसरवून घ्यायचं आहे आणि ह्याला झाकण लावायची काहीच गरज नाही बरं का. आता ह्याला आपल्याला वरतून बॅटर सुकेपर्यंत वाट पाहायची आहे. तर मंडळी, जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत वरतून बॅटर सुकलेलं आहे. आता कढईने असं तेल सोडायचं आहे, थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे डिमोल्ड होताना सहज डिमोल्ड होईल, खालती चिटकणार नाही. आणि वरतून सुद्धा थोडंसं असं तेल पसरून घ्यायचं आहे आणि गॅसला आता थोडंसं मध्यम करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला आणखीन एकाच मिनिटापर्यंत भाजू देऊ. मंडळी, खालतून चांगल्या प्रकारे भाजण्यासाठी 3 मिनिटापर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला उलटून नाही घ्यायचं आहे. आता ह्याला हळूवारपणे आपल्याला उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, मस्त अशी जाळी पडलेली आहे इनो सोडा न वापरता. आता खालच्या साईडने आपल्याला फक्त एकच मिनिट भाजून घ्यायचं आहे. असं एकाच मिनिट दुसऱ्या बाजूने भाजून झालेला आहे आणि पाहू शकता मस्त असा हा कुरकुरीत नाश्ता तयार झालेला आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने तुम्हाला आता दुसरा नाश्ता बनवून दाखवतो. अगोदर ह्याला तेल लावून पुन्हा पॅनला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. असं तेल लावून पॅन चांगल्या प्रकारे गरम झालं तर पुन्हा आपल्याला कढईने अगोदर बॅटर सोडायचं आहे, मग मध्यभागी बॅटर सोडायचं आहे. असं परफेक्ट प्रमाणामध्ये बॅटर सोडलं की अजिबात बॅटर कच्चं राहत नाही आणि चांगल्या प्रकारे पसरलं जातं. आता वरतून बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी, 2 मिनिटापर्यंत वरतून असं बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. मग असं हलक्या हाताने तेल लावून घ्यायचं आहे आणि कढईने सुद्धा असं तेल सोडायचं आहे आणि ह्याला आता उलटून घ्यायचं नाही, एका बाजूनेच भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. चीज किसून घ्यायचं नाही बरं का. तुम्हाला जास्त पौष्टिक बनवायचं असेल तर पनीरच किसून घ्यायचं आहे. शिवाय मुलांना सुद्धा जास्त पनीर आवडतं. आणि वरतून आपल्याला 2 मिनिटापर्यंत झाकण लावून गॅसला एकदम स्लो ठेवायचं आहे, चांगल्या प्रकारे भाजू द्यायचं आहे. मंडळी, 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, दिसायला जितका चांगला दिसतो तितका चवीला एकदम भन्नाट झालेला आहे. तर खालतूनही मस्तपैकी भाजला गेलेला आहे. तर ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे संपूर्ण नाश्ते बनवून घेतो.
रोज रोज तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त पर्याय आहे, जास्त पालेभाज्या वापरून असा मस्त पौष्टिक नाश्ता बनवला, लहानच काय मोठे देखील आवडीने खातील. आणि पाहू शकता मंडळी, बाहेरून मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून मस्त लुसलुशीतपणा, तोंडात टाकताच विरघळणारा हा नाश्ता प्रत्येकाला आवडणार. आणि तुम्हाला कोणती पद्धत आवडली, पनीरचा की साधा, ही प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.